गजेंद्र आणि शेरूची करुणा आणि सहकार्याची कहाणी. हिरव्यागार जंगलात गजेंद्र हत्ती आणि शेरू वाघ यांच्यात अनपेक्षित मैत्री फुलली. ते नेहमी एकत्र फिरायचे. त्यांच्या सौहार्दाने इतर प्राण्यांना गोंधळात टाकले, कारण हत्ती आणि वाघ हे शत्रू म्हणून ओळखले जात होते. एकदा जंगलाला भीषण दुष्काळाचा सामना करावा लागला. पाण्याचे स्रोत आटल्याने निराशा निर्माण झाली. जलस्रोतांमध्ये पाणी कमी होते. जंगलातील सर्व प्राण्यांना ते पुरेसे नव्हते. गजेंद्र हत्ती कळपासह दूरच्या तलावात गेला आणि त्या तलावातील पाणी घेतले. त्यांनी जंगलातील जलस्रोतांचे पाणी वापरले नाही. त्यामुळे इतर जंगलातील प्राण्यांना पिण्यासाठी पुरेसे पाणी मिळू शकले. शेरूने त्याच्या कुटुंबातील सदस्यासह इतर शिकारी प्राण्यांसाठी पुरेशी शिकार सोडून संयमाने शिकार केली. त्यामुळे शिकारीवर अवलंबून असलेल्या इतर प्राण्यांनाही भीषण दुष्काळी दिवसांत अन्न मिळत असे. दुष्काळ कायम असल्याने तणाव वाढत गेला. गजेंद्र आणि शेरू यांना आपापल्या कळपांच्या दबावाचा सामना करावा लागला, कारण गजेंद्र आणि शेरूमुळे त्यांच्या कुटुंबांना कमी अन्न मिळत होते. तरीही ते दोघेही आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आणि आपल्या वागण्यात उदार राहिले. संकटातही त्यांचा एकतेवर विश्वास होता. शेवटी पावसाने जंगलावर कृपा केली तेव्हा प्राण्यांना आनंद झाला. संकटकाळात गजेंद्र आणि शेरूच्या निस्वार्थी कृत्याची जंगलातील प्रत्येक प्राण्याने नोंद घेतली. एकेकाळी भीतीने विभागलेले जंगल आता गजेंद्र आणि शेरूच्या कृपेने एकत्र आले होते. शेवटी जंगल कथा दाखवते की मतभेदांवर एकतेचा विजय होतो आणि खऱ्या मैत्रीला सीमा नसते. गजेंद्र आणि शेरू अशा जंगलाचे प्रतीक बनले जिथे करुणा आणि सहकार्य फुलले होते. त्यांनी हे सिद्ध केले आहे की कट्टर प्रतिस्पर्धी देखील कठोर वादळांना तोंड देणारे बंध तयार करू शकतात.